मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीसाठी येत्या शनिवार दिनांक 6 जुलै रोजी जरांगे पाटील हिंगोली येथे येणार आहेत. त्यांच्या रॅलीत जिजाऊंच्या लेकीचं सुरक्षा कवच राहणार असून लाखो महिलांसाठी महिला स्वयंसेवक शांतता रॅलीत सेवा बजावणार आहेत. महिला बैठकीत याचे काटेकोर नियोजन करण्यात आलेलं आहे. हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहात शनिवार दिनांक 29 जून रोजी सकल मराठा समाज जिल्हा हिंगोलीच्या महिलांची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील रॅली व्यवस्थेमध्ये जिजाऊंच्या लेकी सुरक्षा कवच म्हणून कामगिरी बजावणार आहेत. लाखो महिलांसाठी महिला स्वयंसेवक सेवा देणार आहेत आणि यासाठी आवश्यक प्रशिक्षण येत्या 4 जुलै रोजी सकाळी 11 वाजता महिला स्वयंसेविकांना तज्ज्ञ प्रशिक्षकांच्या उपस्थितीत देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील पाचही तालुक्यातील प्रत्येकी 40 अशा 200 महिला स्वयंसेवक रॅलीत सुरक्षा देण्यासाठी कार्यरत राहणार आहेत. बैठकीत हिंगोली शहरातील प्रत्येक वॉर्डमध्ये मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीकरिता या स्वयंसेवक महिला युवती रविवार दिनांक 30 जून रोजीपासून बैठका घेणार आहेत आणि यानंतर जिल्ह्यातील ग्रामीण भागात गाव पातळीवर महिलांनी जनजागृती बैठकीमध्ये सहभागी होणार आहेत. रॅलीचे काटेकोर नियोजन यावेळी उपस्थित महिलांनी केलं आहे. स्वयंसेवकांसाठी ड्रेस कोड ठरवण्यात आलेला आहे. रॅली मार्ग शिस्तबद्ध आणि इतर व्यवस्था यावर चर्चा करण्यात आली आहे आणि या बैठकीला महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. रविवार दिनांक 30 जून रोजी सकल मराठा समाजाच्या वतीनं सकाळी 11 वाजता शासकीय विश्रामगृहात केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनच्या मराठा बांधवांची बैठक होणार आहे आणि त्यानंतर दुपारी 12 वाजता शिक्षक आणि सर्व कर्मचारी जिल्हास्तर आणि सायंकाळी 4 वाजता जिल्ह्यातील वैद्यकीय मराठा बांधवांची रॅलीच्या नियोजनाकरिता बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला उपस्थित राहण्याचं आवाहन सकल मराठा समाज जिल्हा हिंगोलीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.